श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे पंच्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध नवमी, बुधवार, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंची साठव्या वर्धापन दिनी तेवीस अकरा एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सर्व भक्तांतर्फे रौप्यतुला झाली. त्या प्रसंगी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या प्रासादिक वाणीतून अनुग्रह आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, वयाच्या साठव्या वर्षी रौप्यतुला व्हावी अशी शिष्यवर्गाची भक्तजनांची खूप इच्छा होती. प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण आपल्या गुरूंच्या ऋणातून उतराई कसे होता येईल, म्हणून प्रत्येक जण येऊन मला सांगत होता की हे जे मी अर्पण केले आहे ते रौप्यतुलेसाठी आहे. मी त्यांना म्हणत होतो की तुझ्यावर कोणी सक्ती केली का? तर तो मला म्हणायचा, सक्ती कसली आले, मी माझ्या मनाने केले आहे. ज्याला जे शक्य आहे ते त्याने अर्पण केलेले आहे. आणि आजच्या ह्या सर्वांनी अर्पण केलेल्या भावनेतून तुम्ही ही रौप्यतुला केली, ती यशस्वी झाली. ही केवळ परमेश्वराची इच्छा आहे. परमेश्वर ही चीज अत्यंत श्रेष्ठ दर्जाची आहे. निर्गुण निर्विकार असलेली ही भगवंताची स्थिती मी वयाच्या सातव्या वर्षी अनुभवलेली आहे. आणि वयाच्या सातव्या वर्षी अनुभव आला तो असा आला की मी दारात उभा होतो आणि आकाशातून एक व्यक्ती माझ्याकडे पाहत होती. माझे सहज लक्ष गेले तर मी स्वतः असा अनुभव घेत होतो की आपल्याकडे हे कोण पाहत आहे. असे म्हणता म्हणता ती शक्ती, ते स्वरूप गुप्त झाले. आणि त्या वेळेपासून, त्या क्षणापासून मला माझ्या जीवनाची कल्पना आली. आज या गोष्टीला जवळजवळ पन्नास वर्ष पूर्ण झाली. पन्नास वर्षे गौप्य ठेवलेली ही गोष्ट आज तुम्हाला सांगणे मला भागच आहे. तदनंतर पुढचा काळ गुरु आज्ञेमध्ये गेला.
गुरूंनी मला गाणगापूरला बोलवले. फक्त सांगताना एवढेच सांगितले की तू गाणगापूरला ये. तेव्हा लक्षात आलं की आपल्याला बहुतेक गुरूंचे बोलावणे आलेले आहे. मी गाणगापूरला गेलो तेव्हा माझ्याबरोबर दोनच माणसं होती आणि गेल्यावर स्नान करून मठामध्ये गेलो. तिथे देवाची भेट झाली. तीन दिवस राहिलो तरी आज्ञा नाही, जा म्हणून सांगितले नाही, कशाकरता बोलवले हेही लक्षात येईना. पण चौथ्या दिवशी असे सांगितले की तू आता इथून पुढे तपश्चर्या करायची आहे. हे घरी आल्यावर मी आईला सांगितले. अत्यंत गरीब कुटुंबात जन्म झाल्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा खूप वाढल्या की देव मला आता प्रसन्न झालेला आहे, आपल्याला खूप श्रीमंती येईल. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, श्रीमंती तर आली नाहीच, पण ज्यांना ज्यांना हे कळे त्या प्रत्येकाची माझ्याकडे पाहण्याची दृष्टी बदलली. आणि ह्या वयात या मुलाला हे ज्ञान कसे काय आले असा संशय घ्यायला सुरुवात केली. त्यात घरातल्या लोकांना जास्त प्रमाणात संशय येई. हळूहळू म्हणता शेजारी आसपासच्या लोकांनाही हे कळायला लागले की असा अनुभव कसा येईल, त्याला तपश्चर्या करावी लागते, असे करावे लागते, तसे करावे लागते. पण गुरु आज्ञा जी झालेली होती म्हणून मी शांतपणे ऐकून घेतले. परमेश्वर भेटला तरी कशा कशा भक्तांना निरनिराळ्या पद्धतीने वागवतो हा त्याचा क्रूरपणा नसून समाजाला हे कळण्यासाठी त्याने हे केलेले आहे. त्यावेळेला जर मी सांगितले असते तर सगळ्यांनी विश्वास ठेवला असता, तर आज जे चित्र डोळ्यासमोर दिसते ते दिसले नसते. साधारणपणे माणसाचा स्वभाव असा की तुम्हाला दिसते ना, मग ते आम्हाला दाखवा, मग याची प्रत्येक जण अपेक्षा करतो. काय करावे आता? त्यातून निंदा व्हायला लागली, चेष्टा व्हायची, अत्यंत ज्याला आपण छळ मानतो तो व्हायला लागला. त्यातल्या त्यात माझे बोलणे कमी, निवांत राहणे, ईश्वराचे चिंतन करणे हे पाहून तर लोकांना जास्तच चेव यायला लागला आणि जो तो उठून माझी निंदा करू लागला. गुरु आज्ञा होती, शांत राहिलो. पोलीस कस्टडी मिळाल्यावर कसे होते तशी परिस्थिती माझी झाली होती. निरपराध मनुष्य, कुठेही अपराध केलेला नाही, पण पोलीस कस्टडीमध्ये जवळजवळ पंचवीस वर्ष राहावे लागले. पोलीस कस्टडी हा शब्द मी का वापरतो तुम्हाला साधारण माहिती असेल, अनुभव नसेल, पण माहिती मात्र प्रत्येकाला आहे की पोलीस कस्टडी कशाला म्हणतात.
अशी पंचवीस वर्ष काढली. गुरु आज्ञा झाली, त्याच्यावर पुन्हा दर्शन नाही, अजिबात दर्शन नाही. पंचवीस वर्षांचा काळ लोटल्यावर पुन्हा दर्शन झाले. हे असे सांगितले की मला तुझ्याकडून वेदांचे कार्य करून घ्यायचे आहे आणि तू आता वेद कार्याला लाग. आधीच लोकांमध्ये निंदा फार आणि चेष्टा, परमेश्वराचा अनुभव असल्यामुळे सतत डोळे झाकून बसलो आहे. त्याचे अखंड चिंतन करणे, त्यामुळे व्यावहारिक शिक्षणाकडे पुष्कळसे दुर्लक्ष झाले. त्यातून आणखी लोकांना चेव आला की आयतं बसून खायला पाहिजे, पलंगावर बसून खायला पाहिजे, देवे आली पलंगावरी, अशी माझी लोक चेष्टा करू लागले. उपेक्षा, निंदा हे सगळे मला सहन करावे लागले. हे तुम्हाला सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे की परमेश्वर प्रसन्न झाला ह्या लोकांच्या कल्पना सिनेमात पाहिल्या, त्या अवघ्या दोन तासात तीन तासात तो प्रसन्न होतो, पुन्हा दिसतही नाही, भेटतही नाही. आणि ह्या व्यक्तीच्या बाबत अत्यंत कठोर तपश्चर्या करावी लागली. तसे माझे आणि कोणाचे वाकडे नव्हते हे नक्की खरे आहे, पण सगळ्यांचे सांगणे एकच होते की ह्या वयात तुम्ही जे परमार्थ करता हा करू नका. सगळ्यांनी इतका हट्ट धरला होता की
देवपूजा, अर्चा, नामस्मरण, जप, जाप्य, ध्यान हे सगळे सोडून द्या आणि पहिल्या प्रथम पैसे मिळवायला लागा.
हे जर तुम्ही केले तर तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही, क्षीण देणार नाही. गुरु आज्ञा अशी होती की मौन धरायचं आणि त्यांनी सांगितलेला मार्ग स्वतः आचरायचा. असा काळ जात असताना पुढच्या काळामध्ये एक दिवस असा प्रसंग आला की मी नरसिंहवाडीला जाण्यासाठी निघालो. जवळ पैसा नाही, पैसा कोणाला मागावा तर काळ विरुद्ध होता. जो तो असं सांगे की तुम्ही कष्ट करा, पैसे मिळवा, मग वाडीला जा, कुठेही जा. आता काय करावं, आज्ञा तर झालेली आहे. तेव्हा एक दिवस असा शांत बसलो असताना एक मनी ऑर्डर आली आणि ही मनी ऑर्डर माझ्याच नावावर होती. त्याला अशी आज्ञा झाली होती की पंचवीस रुपये पाठव. त्याप्रमाणे मी मनी ऑर्डर घेतली, वाडीला गेलो. माझ्याबरोबर जो वर्ग होता त्यालाही समज नव्हती, ज्ञान नव्हते. नगरला येऊन पोचतो तो पूर्ण पंचवीस रुपये खर्च झालेले होते. ज्याने मनी ऑर्डर पाठवली तो नगरला आला होता. का रे, तू कशाला मला मनी ऑर्डर पाठवलीस? तर तो म्हणे, मला काही कल्पना नाही, पण पहाटे मला असा आवाज आला की तू त्यांना पंचवीस रुपये पाठव. वाडीची सेवा झाली, यात्रा झाली. मी वाडीला देवाजवळ प्रार्थना केली की देवा, तू आतापर्यंत कधीही मला साथ दिली नाहीस. आज पंचवीस वर्षे मी तुझी सेवा करून सुद्धा तुला अजूनही माझी दया येत नाही.
काय तुझी इच्छा असेल तसे कर. त्याने काही उत्तर दिले नाही.
डोळ्यासमोर एक असे चित्र होते की आज्ञा तर झालेल्या आहेत, करा म्हणून सांगितलेले आहेत, पण चित्र कुठे बदललेले नाही. शांत राहिलो, जप करीत राहिलो. देवाजवळ प्रार्थना केल्यावर त्याला काय दया आली कोणास ठाऊक. ते जे चित्र बदलले ते आज तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. या अवस्थेला आणून ठेवले
अजूनही ते काही सांगितले नाही. तुला का पैसे दिले, का पाठवले, काहीही नाही.
आणि ते चित्र बदलले. त्या दिवसापासून मी माझे जीवन गुरुचरणाला समर्पित केलेले आहे. श्री गुरुदेव दत्त.